नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून पारंपरिक अशी गोडाची रेसिपी करणार आहोत. हा पदार्थ आपण लहानपणी खाल्लेला आहे. आठवड्यात एकदा तरी हा घरोघरी केला जायचा. नक्कीच आपल्याला ही रेसिपी पाहिल्यानंतर लहानपण आठवेल. त्या बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया. त्यात पाव चमचा मीठ घालायचं, अर्धा चमचा तेल. तेल मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून चपातीला जशी आपण कणिक मळून घेतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायची. खूप घट्टसर नाही, खूप सैल नाही, अशी कणिक मळून घेतलेली आहे. यावर थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. ही चांगली भिजण्यासाठी दहा मिनिट झाकून ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत. परत थोडंसं ह्याला चुरून घेऊया. एका प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पोळपाट देखील घेतलेला आहे. याचे दोन समान भाग करूया. तीन पदरी चपाती लाटून घेऊया. तेल लावून घेत आहे. त्यावर थोडं गव्हाचं पीठ देखील भुरभुरायचं. तीन पदरी करायचे, त्यासाठी तीन समान भाग केले. एक भाग त्याच्यावर ठेवू. परत ह्याला तेल लावून घ्यायचं. गव्हाचं पीठ लावूया. तिसरा भाग यावर ठेवायचा. गव्हाच्या पिठामध्ये बुडवून जाडसर चपाती लाटून घ्यायची. पहा, अशी जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती भाजण्यासाठी गॅसवर तवा ठेवला होता, तो चांगला गरम झालेला आहे. त्यावर चपाती टाकून व्यवस्थित भाजून घेऊया. तोपर्यंत दुसरी देखील चपाती करून घ्यायची. चपाती चांगली फुगायला सुरुवात झालेली आहे. बाजू पलटून घेऊ. कपड्याच्या साहाय्याने प्रेस करून चांगली चपाती ही आपल्याला भाजून घ्यायची. उलट सुलट करून चपाती भाजून झालेली आहे. दोन्ही बाजूनी काढून घेऊया. दोन्ही चपात्या करून झालेल्या आहेत. हे आता आपण तोडून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. जर खडा गूळ असेल तर तो खिसून घ्यायचा आहे. गोड खायला जर आवडत असेल तर अजून थोडासा गूळ वाढवला तरी चालेल. या पदार्थामध्ये गूळच घालायचा आहे. गूळ हा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतो. मी घेतलेला आहे तो सेंद्रिय गूळ. गूळ मिक्स केला यामध्ये.
चपातीचे तुकडे गूळ घातलेले हे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून थोडंसं बारीक करून घेऊया. पहा, याप्रमाणे असं बारीक केलेलं आहे. एकदम बारीक पावडर अशी करायची नाहीये. गूळ आणि चपाती एकजीव करून घेतलेली आहे. या ताटामध्ये काढून घेऊयात. पारंपरिक गव्हाच्या पिठाचा हा गोडाचा पदार्थ म्हणजेच मलिदा तो आपल्या लक्षात आलाच असेल. लहानपणी आठवड्यात एकदा तरी आम्ही असा मलिदा नक्की खात होतो. मलिद्यामध्ये एक चमचा खसखस घालून घेत आहे, कारण खसखसमुळे अतिशय चविष्ट असा हा लागतो. अर्धा चमचा वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असा मोकळा ठेवून खाल्ला तरी चालतो किंवा ह्याचे लाडू बनवले तरी चालतात. यावर एक चमचा साजूक तूप घालून घेऊया. तूप देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशी पारंपरिक गोडाची रेसिपी मलिदा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मलिदाचे लाडू तयार करून घेऊयात आता. मलिद्याचे healthy ladoo तयार झालेले आहेत. आपणही घरी मलिदा तयार करत असाल तो कशा पद्धतीने करत आहे मला कमेंट करून सांगा. परत आपण भेटूया हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.